नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तसेच शरीरासाठी पौष्टिक आणि हेल्दी असलेले तिळगुळाचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता किती मस्त असे क्रिस्पी आणि एकदम मऊसूत आपले तिळाचे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला साहित्य पाहायचं आहे. कमीत कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी अशी खमंग अशी रेसिपी आपली तयार होते. तर इथे मी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. जेवढे तीळ घेतलेले आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 2 चमचे घरगुती तूप घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सर्वात पहिले आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. तर इथे 1 वाटी शेंगदाणे मी खरपूस असे खमंग साल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम एकदमच कमी ठेवायची आहे, जेणेकरून खमंग आणि क्रिस्पी असे शेंगदाणे आपले भाजले जातील. तर अशा पद्धतीने शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी 1 वाटी तीळ टाकून घेतलेलं आहे. तीळ पण आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आहेत. तीळ असे फुटायला लागले की समजायचं आपले तीळ मस्त खमंग असे भाजून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने खमंग असे आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता हे भाजून झालेले तीळ मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला चासणी तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने आता थंड झालेले शेंगदाण्याचे मी साल काढून घेणार आहे. वाटीच्या साहाय्याने शेंगदाण्याचे 2 भाग करून शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला चासणी तयार करायची आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर इथे मी 2 वाट्या गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला गोड कितपत हवा आहे त्यानुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, पण अर्धा किलो तिळाला अर्धा किलो गूळ परफेक्ट आहे. तर आता हे गूळ आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तर जरा खड्याचा गूळ असल्यामुळे गूळ वितळायला वेळ लागतो, तर त्यासाठी इथे मी 1 चमचा त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असा गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मस्त असा गूळ वितळून झालेला आहे. आता आपली चासणी तयार झाली का नाही पाहण्यासाठी आपल्याला त्यामध्ये एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पाहायचं आहे की आपली चासणी तयार झाली का नाही. जर गोळी बनत असतील तर समजायचं की चासणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीची आपली चासणी तयार झालेली आहे.
आता तयार झालेल्या चासणीमध्ये आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी भाजून घेतलेले पूर्णपणे तीळ त्यामध्ये टाकलेले आहेत. तीळ टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करायचं आहे. पूर्णपणे तीळ पाकामध्ये आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणेही तशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, सहज कोणी पण करू शकतंय. तर अशा पद्धतीची संक्रांतीच्या वेळेस तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून पहा. त्यानंतर मी त्यामध्ये थोडी विलायची पेस्ट टाकलेली आहे. विलायची पेस्ट टाकल्यामुळे तीळ खूप आणखीनच गोळे चवदार लागतात आणि खूप खमंग लागतात. तर अशा पद्धतीचे मस्त असं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता त्यानंतर मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला गोळे किती मोठे बनवायचे आहेत, लहान किंवा मोठे, त्या साईजचे आपल्याला त्यामध्ये सारण टाकून घ्यायचं आहे. आणि हे सारण पटपट आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंतच बनवायचं आहे. थंड झाल्यावर लवकर लाडू वळल्या जात नाहीत. तर अशा पद्धतीने मस्त असे लाडू आपले वळलेले आहेत आणि अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. तर बघू शकता मस्त असे परफेक्ट आपले लाडू तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका साध्या आणि सोप्या रेसिपी.